छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत दहा वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत. ichalkaranji येथील लाखेनगर परिसरात असलेल्या सामूहिक औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया अर्थात सीईटीपी प्रकल्पातून सोडले जात असलेले सांडपाणी व स्लज यांच्या दुर्गंधीमुळे भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे महापालिकेने यासंदर्भात योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी माणुसकी फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रवेशद्वारातच जोरदार निदर्शने करत दुर्गंधी बंद न झाल्यास प्रकल्पाचे काम बंद पाडण्याचा इशाराही देण्यात आला. लाखेनगर परिसरात तत्कालीन नगरपालिकेच्या वतीने सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी सीईटीपी प्रकल्प उभारण्यात आला आहे. त्यासाठी प्रक्रिया केल्यानंतर सांडपाणी काळ्या ओढ्यात सोडले जाते, परंतु तेथील कामाबद्दल सतत तक्रारी येतात. प्रक्रिया केल्यानंतर सोडण्यात येत असलेल्या पाण्याला मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत असून त्याचा त्रास जाधव मळ्यासह परिसरातील नागरिकांना होत आहे. या संदर्भात वारंवार तक्रार करूनही काहीच कार्यवाही होत नसल्याने शुक्रवारी माणुसकी फाउंडेशनचे रवी जावळे यांच्या नेतृत्वाखाली भागातील नागरिकांनी महानगरपालिकेवर मोर्चा काढत जोरदार निदर्शने केली. यावेळी शिष्टमंडळाने उपायुक्त तैमूर मुल्लानी यांची भेट घेत निवेदन देत परिस्थितीची माहिती दिली. विना प्रक्रिया सोडले जाणारे सांडपाणी तसेच मैला मिश्रित पाण्यामुळे भागातील नागरिकांना अनेक आजारांना तोंड द्यावे लागत आहे. शिवाय मशिनरीच्या आवाजाचाही त्रास होत आहे. या संदर्भात प्रशासनाने संबंधितांना सूचना देऊन सुधारणा करून दुर्गंधी कमी करण्याच्या सूचना द्याव्यात, अन्यथा कारवाई करावी अशी मागणी केली. तसेच हा प्रकार न थांबल्यास प्रकल्पाचे काम बंद पाडण्याचा इशारा दिला. यावेळी रहीम जमादार, अशोक लाखे, दीपक लाखे, अंकुश लाखे, विशाल लाखे, सागर जावळे, रवी पाटोळे, सुदर्शन कांबळे, राहुल जाधव, अक्षय जावळे, सनी जावळे, महेश जावळे, पवन बनसोडे, अवधूत गोंधळे, शशी लाखे, रफिक अत्तार, अविनाश अबगुट्टे, युवराज लाखे, विनायक जावळे, हेमंत जावळे, उमेश जावळे, प्रमोद तांबे, बबलू कांबळे, चैतन्य चव्हाण, अज्जू पाटील, ओंकार सुतार, रवी लोहार, गणेश अबलिंगे, रंकित रॉय आदींसह नागरिक उपस्थित होते.